मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. मी आलो साडेसातला इथं, खूप दिवसांनी आलो आज इथं लडकत हायस्कूलला. इतकी वंडरफुल मीटिंग चालली आहे ना आजची की मी तरी मंत्रमुग्ध होऊन ऐकत राहिलो वा की दारू थांबली तरीसुद्धा त्या काळात केलेल्या चुकांचे चटके हे किती जबरदस्त असतात. इथं बसून मी ऐकत होतो आणि ऐकतच राहावं असं वाटत होतं, कारण प्रत्येकजण आहे ना आत्ता मनापासनं बोलत होता आणि ते मनापासनं जे बोलणं आहे ना हीच गोष्ट आहे मला स्वतःला व्यसनमुक्त ठेवायला मदत करणारी. कोणाच्याही पायाची माती ती सारखीच असते, कोणाला कमी असते, कोणाला काळ झाला असेल जरा थांबून तर कमी झालेली असते एवढंच. पण ह्याचा अर्थ आपल्यातला कोणी धुतल्या तांदळासारखा स्वच्छ नक्की नाही आहे. मी असाच होतो, अगदीच वाईट पद्धतीने विविध आसक्तींमध्ये अडकलो होतो. असाच त्या मंडईमध्ये मी शर्टाच्या गुंड्या ओढ्या टाकून किंवा गंजी फ्रॉकवर असाच फिरायचो. मला वाटायचं आपण लय मोठा भाई आहे. आणि दारूवरची डिपेंडन्सी इतकी झाली होती ना की सकाळी म्हणजे मी पहाटे नाही प्यायलो कधी, परंतु अकरा साडे अकराला मी साडे अकरा कुठला आले, साडेदहाच, हा अकरा साडे अकरा नाही हो, उशीर झाला तो. आणि मग थोडी म्हणून प्यायला गेलो की मग मग पुढचं काय, मी माझा राहायचो नाही. ड्रायव्हरभाईहिसाबनाही है ना, मी मी हा मी असाच होतो. हिसाब नाही म्हणजे आपल्याला आयुष्यात कुठल्याही गोष्टीचा हिशेबच करता जमलं नाही, त्यामुळे एक तर पूर्ण थांबणे किंवा मग सोडून देणे. आत्ता जो आपल्याला क्षण सापडलेला आहे ना, हा क्षण तू सोडू नको बेट्या, असं मला माझ्या ओल्ड टायमर्सने सांगितलं. नाही पण आता मी ठरवलंच आहे ना पिणार नाही, ही भाषा होती माझ्या तोंडात. तर त्यांनी तेच सांगितलं मला की तू आता काय ठरवू नको, आत्ता जो तू थांबलेला आहे ना, हा क्षण पकडून ठेव. हो, पण मी पितोय का आता? अरे नाही, तू पितेस हे सगळं चांगलं आहे, पण आजचा दिवस तू हे पाळून धरून राहा बाबा. कारण काय आहे, हा क्षण एकदा हातातनं निसटला का नाही मग काय खरं नाही. मग काय खरं नाही ह्याचा अर्थ एक तर हा क्षण परत सापडणार नाही तुला, आणि सापडेल तेव्हा आत्ताची तुझी जी अवस्था आहे ती त्यावेळेला अशीच राहिली असेल का हे सांगता येत नाही. कारण मी ना एवढ्या तेवढ्या कारणावरनं स्वतःचं डोकं फिरवून घेणारा माणूस. म्हणजे आत्ता हे लोक म्हणत होते तसंच, तुला आहे तुला दाखवतो, आपलं म्हणजे कसलंय, हेच विचार सारखे डोक्यात. पण मीटिंग करत राहिलो की नाही मी, तर माझ्या असं लक्षात येतं की आपलं म्हणजे कसलंय, म्हणजे काय आहे. तर मी झटपट मनात आलं की कुठली गोष्ट करून टाकणारा माणूस आहे. माझा माझ्यावर कंट्रोल नाही. मी कधी कुठली गोष्ट सुरू करेन, कारण मी गांजाही ओढायचो, चरसही ओढायचो, दारूही प्यायचो, मी सर्व रोग संपन्न होतो. काय राहिलंच नव्हतं माझ्या आयुष्यात. हे मी सांगतोय तुम्हाला, हे चाळीस रुपये तोळा होता ना तेव्हाची गोष्ट सांगतोय. सायकलवर जायचो, चाळीस रुपयाचा तोळाभर चरस आणायचो. तोळा म्हणजे मोठा असतो, तो काय बारीक सारीक नसतो. आणि तोच खेळ दिवसभर मग आमचा दुपारपर्यंत. मग संध्याकाळी परत ओली नशा, सुरुवातीला सुक्की नशा. हे मला काय सांगायचं, त्या दुष्ट चक्रात अडकलो होतो. पण ह्या अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आत्ता आपण जे बसलोय ना इथं सगळेजण, इथं आलो आणि माझ्या विचारांना दिशा मिळाली. बघा तुम्हाला सांगतो, मी फार जपून बोलतोय हा. माझ्या विचारांना दिशा मिळाली म्हणजे काय झालं, तर पहिली गोष्ट म्हणजे इथं तू दारू पिऊ नको असं कोणी सांगितलं नाही. इथं जे बोलत होते ते सगळे स्वतःबद्दल बोलत होते. इथं जे सगळेजण बोलत होते ते खरे बोलत होते.
त्याच्या मागची कळकळ तळतळ बोलून दाखवत होते. त्यांना झालेला त्रास, त्यातनं त्यांच्या घरच्यांना झालेला त्रास. मगाशी हा भाई बोलत होता ना की नाही नाही मी फक्त दीड क्वार्टर घेतो, गपचूप कुठंतरी पितो आणि घरच्यांना काय त्रास देत नाही, कोणाला मारहाण करत नाही, गपचूप जाऊन झोपतो. हीच गोष्ट अतिशय त्रासदायक आहे बरं का आपल्या घरच्यांसाठी. म्हणजे मी ती किर्लोस्करमधली नोकरी सोडून बसल्यानंतर माझ्या बायकोला किंवा माझ्या वडिलांना आजूबाजूचे लोक विचारायचे, काय करतो तुमचा मुलगा आता? किर्लोस्कर सोडली ना त्यांनी, मग आता काय करतो? तर माझा नवरा काही करत नाही असं समाजामध्ये सांगणं किंवा कोणी असं विचारू नये ह्यासाठी तोंड लपवायची वेळ येणं हे घरच्यांच्या अंगावर रॉकेल टाकणे एवढं वाईट आहे बरं का. असं मला ह्या वर्गात बसून ऐकायला मिळालं आणि ते काही दिवसानंतर मला पटलं. कारण मला ती पेन्शन चालू होती तर मी काही कामच नाही करायचो अहो. म्हणजे आपण काही काम करत नाही हीच मुळी एवढी लज्जास्पद गोष्ट आहे, पण ती लाज वाटण्याची जागा जी आहे ना ती हा वर्ग आहे. इथं आल्यानंतर माझ्या मनामध्ये करेक्ट भावना बीज पकडतात, योग्य दिशेने वाटचाल होते. म्हणजे काय होतं तर पीत असताना मलाही कळत होतं काय चांगलं काय वाईट, नाही का? आपण काही वेळेबावळट नाही आहे, नक्की नाही आहे, पण चुकतंय हे कळत असून सुद्धा त्याच्यावरती मला करेक्ट दिशेने चालण्यासाठीची कृती करायला मला काहीतरी एक इंजेक्शन लागतं मानसिक. आणि ते ह्या वर्गात आल्यानंतर आता हा बघा ना, अकरा वर्ष झालेला माणूस आत्ता इथं उभं राहून बोलत होता.
माझ्या मनात तिथं बसून असं आलं की मी असतो तर टिकलो असतो का? आणि मनात आलं नसतो टिकलो राव, माझी कधीच विकेट पडली असती. एवढे कठीण प्रसंग याच्या आयुष्यात आलेले शेअर करत होता तो. हे मला तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल नाही बोलायचंय. इथं बसून मी काय विचार करतो, इथं बसून मी माझ्याबद्दल विचार करायचा आहे. आणि मग काय होतं माहितीये, आपल्यापेक्षा जास्त अडचणी आलेले लोक, जास्त दुःखी असलेले लोक किंवा नवीन थांबलेल्या मेंबरचा थांबलेला आनंद, हे सगळं ऐकून आपल्याला बरं वाटायला लागतं. मला माझ्या ओल्ड टायमरनी एकदा सांगितलं होतं, नेहमी लक्षात ठेव, कुठली वाईट गोष्ट तुला चटका बसला की नाही, हे सोबरायटीचे चटके आहेत बरं का, हे सगळ्यांना बसतात. हे मी तर फारच खाल्लेले आहेत, फक्त आत्ता तेवढा वेळ पण नाही आहे तर मी सांगणार नाही, पण मी फार चटके खाल्लेले आहेत, अतिशय चटके. आणि इथलेच लोक मला मानसिक आधार द्यायचे. तू आत्ता जसं सांगत होता ना भाऊ, दिल्लीत गेलो एची मीटिंग केली, हैदराबादला गेलो एची मीटिंग केली, मी पण हेच केलं. ए ही जगभर आहे, महाराष्ट्रभर आहे, भारतभर आहे, फक्त ना माझी इच्छा पाहिजे. नवीन गावात गेल्यानंतर दारूचं दुकान नाही करी शोधत आपण, हे मी तरी शोधायचो बाबा. हा, अहो भारतभर धुमाकूळ घातला मी टूर करताना, किर्लोस्करमध्ये असताना. कशाच्या जोरावर? तर कुठल्याही रेल्वे स्टेशनवर उतरलं, कुठल्याही एअरपोर्टला उतरलं, कुठल्याही एस टी स्टँडला उतरलं, रिक्षा केली की पहिली माझी नजर कुठे वाईन्सवाला दिसतोय का, म्हणजे जिथे आवड तिथे सवडणार आहे. तसं आता जर मला प्यायची नसेल मला, तर मला इथनं निघण्यापूर्वी एची मदत मला कुठे मिळणार आहे हे मिळालं, घेत शोधलं पाहिजे. आणि ते सोपं आहे अहो, ते सापडतं. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे मला आता थांबून ते ड्रायव्हर भाई बाहेर गेले बहुतेक, सोडून नाही म्हणत आहे मी, थांबून म्हणतोय. साडेचोवीस वर्षांहून अधिक काळ झालेला आहे. नाही म्हणजे तुम्ही टाळ्या वाजवण्यासाठी नाही सांगितलं हे, मी मला त्याला नवीन बांधवाला ते सांगायचं होतं की इथं आल्यानंतर नक्की दारू थांबते. दारू थांबणं हा काय कठीण नाही आहे, पण ही संगत सोडायची नाही. अदरवाईज मग काय बाहेरच्या जगामध्ये, आणि माझ्यासारख्याला आहे ना नाही ते नाद असतात तुम्हाला सांगतो. म्हणजे मग त्या क्षणभरात मिळणाऱ्या आनंदाच्या मागं लागलो ना मी, की मग खरं सांगतो तुम्हाला मी पूर्णपणे गुरफटला जातो. बरं का भाऊ, आत्ता तुम्ही नव्हते म्हणून तेच वाक्य परत बोलतोय मी, की मला थांबून साडेचोवीस वर्ष झालेली आहेत दारू थांबून, पण थांबून असा शब्द वापरतोय मी, सोडून नाही. कारण माझ्या इथं आल्यावर लक्षात आलं दारू सुटणार कधीच नाहीये. कारण सुटली म्हटलं की मग प्यायला काय हरकत आहे. हा माझा इतिहास तसा आहे ना रे, सुटली म्हणल्यानंतर लगेच पुढचे विचार माझ्या मनात, याचा अर्थ माझा माझ्यावर कंट्रोल आलाय. मग आता नाही का महिनाभर सोडली होती, आता महिनाभर नाही का सोडली, मग त्याच्या पुढे लगेच दुसऱ्या दिवशी सोडली होती असं जोडलं जातं. म्हणजे मी लावतो. म्हणजे एवढ्या ऑथेंटिकली मी का सांगतोय, इथं येऊन सुद्धा उठाबशा काढलेला माणूस आहे मी. परंतु जरी दारू प्यायलो ना तरी मीटिंग सुरू व्हायच्या अगोदर पाच मिनटं या वर्गात नक्की हजर असायचो मी. लावली असली की शेवटच्या बाकावर आणि लावली नसली की पहिल्या बाकावर. का रे शेवटच्या बाकावर? लाज वाटायची मला. बाहेरच्या जगात आपल्याला लाज वाटत नाही राव, इथं आल्यावर लाज वाटते. मग ती लाज जी वाटते ना त्याचाच उपयोग करून घ्यायचा आणि स्वतःची दारू थांबवायची. आणि स्वतःची एकदा दारू थांबली ना की मग पुढचं आयुष्य सावधपणे जगायचं कसं हे लोक इथले आपोआप बोलत राहतात, ते ऐकत राहायचं आणि चांगलं होतं आयुष्यामध्ये. Thank you.
त्यामुळे सगळं चांगलंच होतं इथं. आयुष्यामध्ये आलं आल्यावरती इथं येत राहिल्यानंतर ना सगळं चांगलं होतं आणि कळत नाही.